रेळेकर परिवारातर्फे सर्व गणेश भक्तांचे स्वागत. भारताची चंद्र मोहीम चंद्रयान 3 14 जुलै रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटांनी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून प्रक्षेपित करण्यात आली.
3, 2, 1.
यानाने पृथ्वीच्या भोवती लंबवर्तुळाकार 5 फेऱ्या पूर्ण करून चंद्राच्या कक्षेत प्रवेश केला. चंद्राभोवतीही यानाने 5 फेऱ्या पूर्ण केल्या. दिनांक 23 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजून 4 मिनिटांनी यानाने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती सॉफ्ट लँडिंग केले व भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती यान उतरविणारा पहिला देश ठरला. याचा आपल्या सर्व देशवासियांना सार्थ अभिमान आहे. भारत माता की जय.